मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात नवीन अपडेट समोर येते. सरकारने जनरेट्यापुढे नमते घेत नवीन एस I T गठीत केली, तर Anjali Damania यांच्या एका प्रश्नाने आता सरकारची झोपच उडाली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जनरेटरशिवाय काहीच बदल होत नसल्याचे दिसून येते. सरकार या प्रकरणात दबावाखाली असल्याचे पदोपदी जाणवत आहे. खंडणीचा गुन्हा असो वा मारहाणीचा, संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सतत सरकार कोणत्या ना कोणत्या तरी दबावाखाली काम करत असल्याचं दिसतं. आता जनरेटा वाढल्यानंतर सरकारने नवीन एस I T गठीत केली, तर Anjali Damania यांनी मंत्री dhananjay munde यांच्यावर पुन्हा तोफ डागली. अठ्ठावीस मेच्या एफ I आरची चौकशी झाली का या प्रश्नाने प्रशासनाचीही नाही तर सरकारची सुद्धा झोप उडाली आहे. बीड प्रकरणात सुरुवातीपासूनच राज्य सरकार बोट चेपेपणाची भूमिका का घेत आहे, हा खरं तर मोठा प्रश्न आहे. सुरुवातीपासूनच स्थानिक यंत्रणा आरोपींना मदत करत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. वाल्मिक कराड याच्यावर दबाव टाकताच आरोपी ज्याप्रमाणे बिळातून बाहेर आले ते पाहता विरोधकच नाही तर सत्ताधारी आमदारांच्या दाव्यात तथ्य असल्याचं समोर येते. पण सरकारच्या या प्रकरणातील चालढकल चिंताजनक आहे. आता सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी नेमका हाच धागा पकडत यंत्रणांना घाम फोडला आहे. त्यांचा प्रश्नसुद्धा रोकडा आहे. यापूर्वी आकाला वाचवण्यासाठी यंत्रणेने काय काय कारनामे केले ते सुद्धा बाहेर येणे गरजेचे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जर सुरुवातीलाच यंत्रणांनी योग्य तपास केला असता, आरोपींना वचक बसला असता, तर संतोष देशमुखांनी प्राण गमावले नसते, अशा त्यांनी स्पष्ट केले. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी याच आवादा कंपनीच्या सुनील केदू शिंदे यांनी एफ I R file केला होता. त्यावेळी आरोपींना कारवाई होणे अपेक्षित होते. या प्रकरणी Anjali Damania यांनी एफ I आरबाबत चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी आवादा कंपनीच्या सुनील केदू शिंदे यांनी एफ I R file त्याची चिरफाड केली आहे. कोणत्या कलमांतर्गत काय काय कारवाई होते हे त्यांनी एका ट्विटरद्वारे समोर आणले. I P C तीनशे पासष्ट एखाद्या व्यक्तीचे अपहरण किंवा अपहरण करून गुपचूप आणि चुकीच्या पद्धतीने बंदिस्त ठेवणे. I P C तीनशे पंच्याऐंशी खंडणीसाठी व्यक्तीला दुखापत होण्याची भीती दाखवणे. I P C एकशे एक्केचाळीस बेकायदेशीर असेंब्लीचा प्रत्येक सदस्य सामान्य वस्तूच्या खटल्यात केलेल्या गुन्ह्यासाठी दोषी आहे. I P C एकशे अठ्ठेचाळीस दंगल प्राणघातक शस्त्रांनी सज्ज, जो कोणी दंगल घडवून आणला असेल, प्राणघातक शस्त्राने सज्ज असेल किंवा गुन्ह्याचे हत्यार म्हणून वापरलेले मृत्यूस कारणीभूत असण्याची शक्यता असेल अशा कोणत्याही गोष्टीने दोषी असेल. I P C एकशे त्रेचाळीस असा हल्ला करण्याच्या चेतावणीचा परिणाम हल्ला घडून आल्यास. शस्त्र अधिनियम चार, शस्त्र अधिनियम पंचवीस या एफ I आरची चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. या एफ I आरबाबत चौकशी व्हावी असे त्या म्हणाल्या. हा राजकीय दबाव नाही, याला dhananjay munde जबाबदार नाही असा सवाल त्यांनी केला आहे. आता सवाल असा आहे की सरकार अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजीच्या एफ I आरची चौकशी करणार का?